चे गेवाराला जिवंत आणि निशस्त्र पकडले असतानाही त्याला खटल्याशिवाय का संपविण्यात आले? कारण कोर्टरूमने त्याला तीच गोष्ट दिली असती ज्याची त्याच्या शत्रूंना सर्वाधिक भीती होती, एक व्यासपीठ. चे केवळ एक गनिमी योद्धा नव्हता, तो एक डॉक्टर होता ज्याने गरिबांच्या बाजूने लढण्यासाठी आपले आरामदायक आयुष्य सोडले. त्याने साम्राज्यवाद आणि विषमतेविरुद्ध भूमिका घेतली आणि लाखो लोक त्याला प्रतिकाराचे प्रतीक मानत होते. एखाद्या खटल्याने त्याला शांत केले नसते तर त्याला अधिक प्रसिद्धी मिळाली असती. त्याने या संधीचा उपयोग एक देखावा तयार करण्यासाठी केला असता, ज्यात त्याने अमेरिकेच्या हस्तक्षेपाचा पर्दाफाश केला असता, अन्यायावर आवाज उठवला असता आणि इतरांना उठाव करण्यासाठी प्रेरणा दिली असती. सीआयएच्या मार्गदर्शनाखाली बोलिव्हियन शासनाला हा धोका समजला आणि त्यांनी खटला वगळण्याचा निर्णय घेतला. त्याऐवजी त्यांनी त्याला एका शाळेत शांतपणे मारण्यात आले. पण त्या शांततेने त्याचा वारसा संपवला नाही. यामुळे तो एक शहीद बनला आणि अनेकांसाठी हा पुरावा मिळाला की व्यवस्थेला त्याच्या गोळीपेक्षा त्याच्या विचारांची भीती जास्त होती. धन्यवाद.